पुणे न्यूज एक्सप्रेसचे संपादक मेहबूब सर्जेखान यांना मौलाना आझाद पुरस्काराने सन्मानित. पुणे भारतरत्न मौलाना आझाद सामाजिक शिक्षण व क्रीडा संघटनेने भारतरत्न मौलाना आझाद यांच्या जयंतीचं औचित्य साधून पुरस्कार वितरण सोहळा आयोजित केला होता. या वितरण सोहळ्यात पुणे न्यूज एक्सप्रेसचे मुख्य संपादक मेहबूब सर्जेखान यांना ज्येष्ठ पत्रकार अशोक वानखेडे यांच्या हस्ते आदर्श पत्रकार हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. हा वितरण सोहळा पुणे येथील कोरेगाव पार्क येथे मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. या संस्थेच्या वतीनं प्रत्येक वर्षी समाजात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या व्यक्तींचा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात येतो. पुणे न्यूज एक्सप्रेसचे मुख्य संपादक मेहबूब सर्जेखान यांनी केलेल्या सामाजिक, राजकीय आणि सांस्कृतिक रोखठोक लेखणी करून जनतेचे प्रश्न मांडून त्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला. या कामाची दखल घेऊन या संस्थेने त्यांना आदर्श पत्रकार हा पुरस्कार देऊन गौरवण्यात आला आहे. यावेळी नागपूर विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर SN Pathan, सर्वोच्च न्यायालयाचे अधिवक्ता अनवर हुसैनी, भाजपच्या रुबाना अल्ली, माजी नगरसेवक अविनाश बागवे, व्यवस्थापकीय संचालक सलीम बागवान यांच्या इतर मान्यवरांसह पुरस्कारकर्ते आपल्या कुटुंबियांसमवेत उपस्थित होते. या कार्यक्रमाची सुरुवात भारतरत्न मौलाना आझाद यांच्या तैलचित्राचे अनावरण करून राष्ट्रगीताने सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन इक्बाल अन्सारी यांनी केलं. आभार असोसिएशनचे सरचिटणीस रफिक तांबोळी यांनी मानले.